तर आज उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. तर या चेंगराचेंगरीमध्ये 10हून अधिक भाविकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याचे सांगण्यात येते. तर खरं तर मौनी अमावस्येनिमित्त अमृत स्नान करण्यासाठी ही गर्दी झाल्यामुळेच ही दुर्घटना घडली. दरम्यान महाकुंभमध्ये चेंगराचेंगरी झाल्याची ही दुर्घटना पहिली नाहीये. याआधीसुद्धा कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरीच्या मोठ्या दुर्घटना ह्या घडल्या होत्या. त्यामध्ये मौनी अमावस्येच्याच दिवशी 3 फेब्रुवारी 1954मध्ये प्रयागराजमध्ये झालेली दुर्घटना ही सर्वात भयंकर होती, ज्यामध्ये एका हत्तीमुळे 500 भाविकांचा मृत्यू झाला होता. मग तो कसा, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर तारीख होती 3 फेब्रुवारी 1954. ते ठिकाण होतं प्रयागराजच, तेव्हाचं अलाहाबाद. तर मौनी अमावस्येच्या निमित्ताने लाखो भाविक अमृत स्नानासाठी हे आले होते. यावेळी ही प्रचंड चेंगराचेंगरी झाली होती. तर स्वतंत्र भारतातील या पहिल्या कुंभमेळ्यात एक हत्ती नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे ही दुर्घटना घडली होती. लोक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावल्यामुळे सर्वत्र गोंधळ उडाला, ज्यामुळे तब्बल 45 मिनिटांच्या या राड्यामध्ये 500 भाविकांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा दौरासुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. खरं तर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या दौऱ्यामुळे कुंभमेळ्यातील गर्दी ही वाढली, तसंच त्यांच्यासाठी केलेल्या सुरक्षा व्यवस्थेचा कुंभमेळ्याच्या सुरक्षेवर परिणाम झाल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र त्यानंतर बीबीसीने केलेल्या रिपोर्टमध्ये त्यांचा दौरा एक दिवस आधीच झाल्याचं हे म्हटलं होतं. तर या दुर्घटनेनंतरच धार्मिक सोहळ्यांमधील गर्दी नियंत्रणासाठी विशेष नियमसुद्धा बनवण्यात आले. कुंभमेळ्याला येणाऱ्या लोकांना क्षणोक्षणी माहिती देण्यासाठी लाऊडस्पीकर बसवण्यास सुरुवात करण्यात आली. तर प्रकाश योजनेकडे सुद्धा विशेष लक्ष देण्यात आलं. 1994च्या घटनेनंतर पंडित नेहरूंनी गर्दीच्या परिस्थिती टाळण्यासाठी दिवसा प्रमुख कुंभस्थळांना VIP भेटी देण्यास बंदी घातली. यानंतर उत्तर प्रदेश सरकारने अनेक पावलं उचलली आणि संगमजवळ तात्पुरती रुग्णालये आणि हरवलेल्या आणि सापडलेल्या बूथसह अनेक व्यवस्था केल्या. तर आपण या व्यतिरिक्त पाहिलं तर 17 ऑगस्ट 2003ला नाशिकच्या पवित्र रामकुंडावर साधू महंतांचे शाही स्नान हे पार पडणार होतं. तर यावेळी सुद्धा चेंगराचेंगरीची दुर्घटना ही घडली होती. तर यात खरं तर काळाराम मंदिराकडून सरदार चौकाच्या दिशेने जवळपास 25हून अधिक वाहनं आणि हत्ती घेऊन साधू निघाले होते. त्याचवेळी रामकुंड सांडव्यावरची देवी परिसरातून हजारो भाविक उलट्या दिशेने काळाराम मंदिराकडे जात असताना सरदार चौक या अरुंद ठिकाणी गर्दी जमा झाली.
तर साधूंनी यावेळी चांदीचं नाणं आणि चॉकलेट उधळल्याने भाविक गोळा झाले आणि हेच चेंगराचेंगरीचे कारण ठरलं. यामध्ये 26 महिला आणि 3 पुरुष अशा 29 भाविकांचा मृत्यू होऊन 100हून अधिक जण यात जखमी झाले होते. दरम्यान सध्याच्या चेंगराचेंगरीच्या घटनेत नेमकं रात्री काय घडलं आपण हे पाहिलं तर खरं तर प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये संगम किनाऱ्यावर मौनी अमावस्येमुळे करोडो भाविकांची गर्दी जमली होती. तर या दरम्यानच मध्यरात्री 1 वाजता 29 जानेवारी रोजी संगम किनाऱ्यावर अमृत स्नानापूर्वी मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. तर काही माहितीनुसार या घटनेमध्ये आत्तापर्यंत 10पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर जवळपास 50 ते 80 भाविक जखमी असल्याची माहिती ही समोर येते. तर या घटनेनंतर तात्काळ बचाव कार्य सुरू करत जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले. तर मग अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.